नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 19 जुलै 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची दुपारची जर आवक बघितली तर पहिल्या शेडमध्ये दोन लाईनी अर्ध्या अर्ध्या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे, म्हणजे जवळपास एक लाईन पूर्ण आहे ट्रॅक्टरची आणि दुसऱ्या शेडमध्ये दीड दीड लाईन ही पिकअपची लागलेली. जवळपास एकूण आवक जर बघितली पिकअप आणि ट्रॅक्टर मिळून 250 ते 275 पर्यंतची आवक झालेली मित्रांनो आजच्या दुपारच्या कांदा लिलावाला. बघूया आजच्या दुपारचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ व कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो, आजच्या दुपारचे बाजारभाव जाणून घेऊ. प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय भाव गेले दादा हे? 1400 रुपये, 1400, 1400 रुपये. हो, आता दुपारच्या किती? 1400, 1400 रुपये, 1400 rupees. दादा हे 1618. कुठला माल आहे आपला? गुराळे. 1618, 1618 rupees, 1618 रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. बियाणं कोणतं होतं? राई. राई बियाण्याचं कांदा आहे, सुपर क्वालिटी. किती गेले दादा हे?
1612.
1612. कुठला माल हो?
लोणवाडी, लोणवाडी.
लोणवाडी. 1612, 1612 rupees, super quality. बियाणं माहिती का?
हा.
कोणतं हो? घरगुती बियाणं आहे. बरं, कुठले आपण? लोणवाडी. किती माल आहे अजून घरी?
अजून चार पाच गाडी आहे.
चार पाच माल आहे. बरं, 1612 रुपये. बघू पुढं. किती गेले काका हे? 1466. कुठला माल हो? बोरगाव, गोयगाव. 1466, 1466 rupees. बियाणं कोणतं होतं? जिंदाल. ओके. ठीक. काय भाव गेली भाऊ गोल्टी? 886. बर, 886 रुपये. काय भाव गेले मित्र हे? का हो? किती गेले? 1526. कुठला माल हो? सांगसुंग. 1526 रुपये. किती गेले आपले?
ते 600, 1400.
हे 600 रुपये आणि हे 1400 का? कुठला माल काका? पाचरवणी. 1400 रुपये गेलेली आहे, 1400 rupees. कुठला माल आपला? पाचरवणी ना? बियाणं माहिती आहे का? घरगुती. बघू पुढं. काय भाव गेले हो? किती गेले ते? 65 खादे 665 गेलेले. हो, गेले हो हे? 884. बर, डॅमेज आहे. 884. किती गेले मित्रा? 1456. कुठला आहे?
कुठला आहे, कुठला आहे? लोखंडेवाडी, 1456. बर, गेलो.
1455.
1415.
55.
55, 1455. सुपर क्वालिटी माल आहे. कुठला आहे माल आपला?
लोखंडवाडी.
लोखंडेवाडी. बियाणं कोणतं होतं? प्रसाद. बियाणंच कांदा आहे, 1455 रुपये. काय भाव गेले? 1400. कुठला माल हो? कुठला आहे माल? लोखंडेवाडी. काय भाव गेले काका हे कांदे? 1515. बरं, 1515 रुपये गेले. कुठला आहे माल? दीक्षी. बरं, किती गेले हो?
1556.
1556. कुठला माल आपला? दीक्षी. 1556. बियाणं कोणतं होतं?
बेला.
बियाला. बरं, 1556 गेलेले, 1556 rupees.
1425.
1425. कुठला माल आपला?
दीक्षी.
दीक्षी, 1425 रुपये. बघू पुढं. गेले काका हे? किती?
1480.
1480. कुठला माल हो? दीक्षी. राई, राई बियाणंच कांदा आहे का? 1480 ना? बरं, किती माल आहे घरी अजून? 350. बरं, काय भाव गेले हो? किती? 1512. 1512. कुठला माल आहे आपला?
आंबेवानी.
आंबेवणी. बर, काय भाव गेले? 1370, 1370 rupees. कुठला माल आपला? दीक्षी. कोणतं बियाणं? घरगुती. घरगुती. हो गेले हो हे?
1270.
1270. बर, ड्राय माल आहे, साईज 50-55 mm. काय भाव गेले काका हे? 1540. कुठला माल आपला? जोपूळ. 1540 रुपये गेलेले. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, 1540 रुपये, 1540 rupees. दादा हे?
1422.
1422. कुठला माल हो?
गोकुळ.
जोपूळ का? पाटील बाबा जोपूळ, 1422 रुपये. ओके. दादा हे?
1551.
1551. कुठला माल हो?
आंतरवेली.
अंतरवेली. बर, सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका हे?
1571 रुपये.
1571. कुठला माल हो?
चिंचोले.
चिंचोले. कोणतं बियाणं होतं हे?
बियाणं आपलं.
येलोरा. येलोरा बियाण्यास कांदा आहे, 1571 रुपये. काय भाव गेलो? 1350 का? कुठला माल आपला? नारायण टेंबे. 1350 रुपये. मीडियम साईज आहे, 45-50 mm पर्यंतची. दादा हे खाद? 550. बरं, 550 रुपये. काय भाव गेले हो? किती गेले?
632.
632. 632 रुपये खाद आहे. किती खाद?
640.
640. बरं, 640 रुपये. ड्राय खाद.
मीडियम साईज कांदा आहे, डबल पत्तीमध्ये. काय भाव गेले काका हे?
हे 1575 रुपये.
1575. कुठला माल आपला? बिहेड. बरं, 1575. मीडियम साईज कांदा आहे, टिकाऊ आहे. बघू पुढं. किती गेले माऊली आपले? 1330. कुठला माल? लोखंडेवाडी. ₹1330. काय भाव गेले बाबा खाद? 450. आपली किती गेली? 575. 575 रुपये. 575 रुपये गेले हो. 1342. ₹1342. 1342 रुपये गेलेले. कुठला माल आहे आपला? साकोरा. बरं, गेले हो? 825. बरं, 825. डॅमेज आहे माल. 825 रुपये गेलेले. 825. ते काका आहे?
1431.
1431. ₹1431. कुठला माल आपला?
कारण
नारायण टेंबी. बियाणं हो?
बेला.
बेला बियाण्यास कांदा आहे. 1431 रुपये. सुपर क्वालिटी माल, 1431. सल्फर टाकलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. सफेद डाग आहे थोडेसे, सल्फर टाकल्यामुळे हे डाग आलेले. किती कांदा आहे टोटल?
सहा एक आहे.
सहा एक ट्रॅक्टर. खराब होण्याचं प्रमाण आहे का नाही काही? आहे का? सल्फर टाकल्यावरती पण आहे का?
हो, आहे.
एवढ्या मालाला किती खराब झालेला आहे?
तुझ्या गाडीला 3-4 कॅरेट निघाले का?
3-4 कॅरेट. ही किती, 10 एक क्विंटल भरेल ना?
10 क्विंटल.
10 क्विंटलची ट्रॉली आहे, त्यापैकी 2-3 कॅरेट खराब निघत आहे सल्फर टाकून पण. बघू पुढं. गोल्टी मित्रांनो, सुपर क्वालिटी. काय भाव गेली?
1250.
1245. गोल्टा, गोल्टा आहे. गोल्टीच्या वरची साईज. 1200, 1200 किती? 45. नमस्कार, काय भाव गेले? 1554. कोणतं बियाणं? बियाणं घरगुती येलोरा. बरं, येलोरा बियाण्यास कांदा 1555 रुपये. पावती आहे, 1555. ड्राय, सुपर क्वालिटी, 50-55 mm साईज. काय भाव गेले दादा? किती गेले? 1460. बरं, कुठला माल हो? वडनेर भैरव. 1460. काय भाव गेले? 1414. कुठला माल आपला? धामणवाडी. बरं, 1414 रुपये गेले. काय भाव गेले? किती गेले काका?
1590.
1590. कुठला माल आपला? लोणवाडी. बरं, 1590 रुपये. बियाणं GM. GM सीडचा कांदा आहे, 1590. किती गेले हो? किती गेले? 1390. ₹1390. काय भाव गेली?
इथे.
खादे.
636.
636 रुपये. बर, किती गेले? 1300 रुपये.
हो गेले दादा हे कांदे 1400. कुठला माल हो? देवपूर. कोणतं बियाणं होतं हे? येलोरा. सुपर क्वालिटी साईज बघू शकता. 1400 रुपये. 1400 किती?
1400.
1400च. बरं, हो गेले का काही? 1341. मीडियम साईज आहे. कुठला माल आपला? तामसवाडी. 1341, ₹1341. Medium size आहे, 45-50 mm size आहे. किती माल आहे घरी? घरी किती माल आहे?
दोन चार गाड्या.
दोन चार गाड्या. बरं, बघू पुढं. किती गेले काका हे? 1380, ₹1380, 1380. कुठला माल? कुंदेवाडी. बरं, किती गेले हो? 1351, ₹1351. Size, colour बघू शकता. कोणतं बियाणं आहे? येलोरा. बरं. किती गेली हो गोल्टी?
700 रुपये.
700. कुठली गोल्टी?
रवळस.
रवळस. ओके. गेले दादा हे? 1315. कुठला माल हो? वन. बियाणं कोणतं होतं? अनुराधा. किती गेले हो? हा दे 440. किती गेले हो कांदे? 1314. बरं, कुठला माल आपला? देवपूर. बरं, काय भाव गेले दादा हे?
1300 रुपये.
1300. कुठला माल हो?
नांदुर्डी.
नांदुर्डी. बरं, काय भाव गेले?
1540.
1540. कुठला माल आहे?
देवपूर.
देवपूर. 1540, ₹1540. बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
येलोरा. 1540 रुपये. गेले दादा हे? 1470. कुठला माल हो?
पिंपरीचा.
पिंपरी. ₹1470. बियाणं कोणतं होतं? बियाणं?
ते
येलोरा. बरं, गेले 1300. कुठला आहे माल? शिरसगाव. 1300 रुपये. किती गेले हो? काय हो जायले? 1500. सुपर क्वालिटी, 50-55 mm size आहे. 1500. घरगुती का? कुठला माल?
खेरवाडी.
खेरवाडी. बरं, 1500 रुपये. ओके. किती गेले आपले?
1370.
1370 का? ₹1370, 1370 रुपये. व्हिडिओचा फायदा होतो का शेतकरी मित्रांनो?
100%.
100% ना? बरं.
शेतकरी खुश राहतो तुमच्या व्हिडिओ.
बरं बरं बाजारभाव कळतो का?
सगळे शेतकरी.
अंदाज येऊन जातो परफेक्ट.
सगळ्यांना अंदाज येऊन जातो, काय भाव विकतो, काय नाही.
Sheti Katta, Sheti Katta हो. हॅलो.
1530.
1530, ₹1530. कुठला माल काका?
धानोरे.
धानोरे. बरं, 1530. बियाणं माहिती का? घरचं का? बरं. बाबा, काय भाव गेले?
1290.
1290. बरं, किती गेले माऊली?
1500, 1500 rupees, super quality. कुठला माल? ब्राह्मणगाव. बर. किती गेले आपले? 1240. बर, 1281. कुठला माल आहे? रानवड. बर. गोल्टी किती गेली? 811. किती गेले? 1490. बर. नाही, लगेच व्हिडिओ पडेल थोड्या वेळात. 1490 ना?
नाव गाव विचारा.
गेले 1490. बर, चालेल. Sheti Katta. हो.